तर मित्रांनो, रात्रीच दोन वाजल्यात आणि आमची आई आली गाणं ऐकून. कोण आलेलं?
भंडारा भंडारा लावला ना.
प्रतीक पाटील यांचा हसूरमधला शिष्य शेखर पाटील. शेखर कांबळे नाव होतं, आता त्याचं नाव शेखर पाटील आहे, कांबळ्याचं पाटील.
काय पण ऐकू आलं.
तर ते आज गाणी म्हणाय भाटणवाडी गावामध्ये आलेले होते. आणि भाटणवाडी गावामध्ये आल्यावर सक रात्री आठ वाजता जे चालू केलेलं गाणं रेणुकाचे, ते जवळजवळ आता दोन वाजा लागल्यात, तरी पण अजून चालूच आहे. अजून चालू आहे ना? अजून चालू आहेत ना गाणी?
झालं आता, बस झालं.
अजून गाणी चालू आहेत, अजून गाणी चालू आहेत.
होय.
ते काय झोपत्यात का नाही काय माहीत, खरं आमची आई पण त्यांच्यामुळे काय झोपाय नाही. आणि रात्री आल्या दोन वाजता मला उठवले आता रात आई. आणि बाळ्या बाळ्या कडी वाजवली, बाळ्या बाळ्या झोपलास.
कसलं भारी गाणं, लय भारी.
आई म्हणते कसली भारी गाणी आहेत, तिथले भारी गाणी आहेत. <laughs> तू जायला नाही ना वर स्टेजवर? तू त्याच्यावर स्टेजवर जाय नाहीस ना गाणी म्हणाय?
मी नाही बाय.
हा, आमच्या आई काय जाय नाही, पण आईला आमच्या गाणी आवडल्यात. तर दोन वाजल्या, रात्रीच दोन वाजल्या आणि आताच आले आमची आई. सकाळी उठायचं कधी, डबा कधी करायचा, मी कामावर कधी जायचं मित्रांनो, तुम्ही सांगा. तर असो, ज्याची ज्याची आवड. आता मी झोपतो निवांत. माझं लाल डोळं झालं बघा आईची वाट बघून बघून. भंडारा लावून बिवून आली टकाटक हसा लागली आणि आई आवडलं बहुतेक तिला. चला, गुड नाईट, स्वीट ड्रीम, धन्यवाद.